महाराष्ट्रात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. सोलापुरातील प्रसिद्ध अशा रूपाभवानी मंदिरात नवरात्रीच्या पहिल्या माळेनिमित्त घटस्थापना करून शारदीय नवरात्र महोत्सवास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मंदिरात आई रूपाभवानीचे दर्शन घेण्यासाठी महिलांनी तसेच भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळेस मंदिराचे विश्वस्त मल्लीनाथ मसरे यांनी भाविकावर तसेच दर्शन रांगेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आल्याची माहिती दिली. तसेच नवरात्री काळामध्ये कोणकोणते कार्यक्रम घेण्यात येणार आहे त्याबद्दल त्यांनी सांगितले.
मी मल्लीनाथ रामप्पा मसरे, रूपाभवानी मंदिर ट्रस्टी व व्यवहारदार पुजारी. सोलापूरची कुलस्वामिनी रूपाभवानी मातेचं आजपासून शारदीय नवरात्र महोत्सव चालू झालेला आहे. आज सकाळी पहाटे 5 वाजता प्राक्षर पूजा झालेली आहे. 9 वाजता महापूजेस प्रारंभ झाला. त्यानंतर 11 वाजता घटस्थापना झालेली आहे आणि त्यानंतर महाआरती होऊन आजचा सकाळचा कार्यक्रम संपलेला आहे. आज संध्याकाळी पुन्हा नित्योपचार पूजा व छबिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि उद्या ह्या पद्धतीचंच नियोजन राहणार आहे. सकाळी महापूजा, त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छबिना. 26 तारखेला ललिता पंचमी आहे. सकाळी महापूजा संपल्यानंतर 5 वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि त्यानंतर नित्योपचार पूजा आणि छबिनेचा कार्यक्रम संपत आहे. 30 तारखेला दुर्गा अष्टमी आहे. त्या दिवशी अलंकार महापूजा, सकाळी महापूजा होते, त्यानंतर 1 वाजता होमास प्रारंभ होत आहे आणि संध्याकाळी 7 वाजता पूर्णाहुती होते. आणि पूर्णाहुती झाल्यानंतर आपल्या मसऱ्यांच्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघते. ते दहीदुधाचा अभिषेक म्हणजे जवळजवळ पूर्वजापासून जेव्हा देवीचे मंदिर स्थापन झाले तेव्हापासून ते हे चालू आहे परंपरा. हे ते दुधाभिषेक रूपाभवानी मंदिरमध्ये आल्यानंतर देवीस अभिषेक केला जातो आणि त्यानंतर ना महापूजा होते आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 1 तारखेला नवमी आहे. 2 तारखेला दसरा म्हणजे सीमोल्लंघनाचा कार्यक्रम संपन्न होते. सकाळी अलंकार महापूजा आहे आणि संध्याकाळी 5 वाजता मंदिरामधून देवीची पालखी निघते आणि ही इथून पार्कवर सीमोल्लंघन खेळण्यासाठी जात आहे.
यावर्षी भाविकांसाठी काही
आणि सीमोल्लंघन संपल्यानंतर ती देवी पुन्हा तिथून पालखी पुन्हा देवीच्या मंदिरास येते.
भाविकांसाठी यावेळेस विशेष काय अशी व्यवस्था केली आहे?
भाविकांना जेणेकरून कुठलेही त्रास होऊ नये त्या पद्धतीचे आपण इथं महिला भाविकांना दर्शनाचे झिगझॅग पद्धतीचे रांग केलेलं आहे. पुरुषांनासुद्धा त्या पद्धतीचंच रांग केलेले आहे आणि जेणेकरून काय त्रास होऊ नये आणि महिला भाविक असो किंवा कोणीही भाविक असो, ज्यांच्या चोऱ्या होऊ नये म्हणून आपण मंदिरामध्ये सगळीकडे CCTV camera बसवले आहे. त्या पद्धतीने पुन्हा आपल्या रूपाभवानी चौकामध्ये सुद्धा CCTV camera बसवलेले आहे, जेणेकरून कुठलीही घटना अप्रित घटना होऊ नये ह्या पद्धतीची दक्षता घेतलेली आहे.
एकूण किती भाविक या नवरात्रीमध्ये येऊन जातात?
साधारण रोज 40 ते 50 हजाराच्या जवळपास भाविक दर्शनास लाभ घेतात.